पंकज आणि विमलताई ह्या मायलेकांचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं. विमलताईंच्या तारुण्यपणातच त्यांचा नवरा त्यांना सोडून गेल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला पंकजला खूप आतोनात कष्ट करून वाढवले होते. परंतु कष्ट करत असताना तितकीच माया, प्रेम, संस्कार द्यायला मात्र विसरले नव्हते. पंकज आणि विमलताईंचं एकमेकांवर असलेलं प्रेम पाहून रजनीला म्हणजेच पंकजच्या बायकोला नेहमी राग यायचा. पंकज नेहमीच आई आई करत मागे मागे फिरत असल्यामुळे रजनी नेहमीच त्याचा द्वेष मत्सर करत असायची मनामधून. परंतु तिने पंकजला केव्हाही ही गोष्ट जाणून दिली नाही की तिला या गोष्टीचा राग येत आहे. परंतु ह्या सगळ्याचा बदला घेण्यासाठी तिने मनामध्ये एक प्लॅन केला होता. पंकज जेव्हा त्याच्या ऑफिसच्या कामासाठी बाहेर पंधरा दिवसासाठी गेला होता तेव्हा तिने इतकं वाईट कृत्य आपल्या सासूसोबत केलं की ते ऐकून पंकजच्या पायाखालची जमीन सरकली. परंतु एवढं सगळं घडल्यानंतर देखील विमलताईंनी आपल्या सुनेला कोणतीही शिक्षा दिली नाही किंवा म्हातारपणात मुलांवरती त्या आधार बनून राहिल्या नाहीत. याचं कारण काय ते आपण आज कथेमधून पाहूयात. नाश्त्याची वाट पाहत विमलताई आपल्या खोलीतून बाहेर पडून व्हरांड्यात बसल्या होत्या. तेव्हा त्यांची सून रजनी रागाने लालबुंद होऊन त्यांच्याकडे आली आणि म्हणू लागली, सासूबाई, तुम्ही उन्हात केस पांढरे केले आहेत का? तुम्हाला एवढे सुद्धा समजत नाही का सकाळी उठल्यानंतर काय कामे केली पाहिजेत? स्वतःच्या मुलाचे लग्न करून तुम्ही घरामध्ये कामवाली आणली आहे का? म्हणूनच अशा आरामात बसले आहेत. मी उठण्या अगोदर आज सकाळी तुम्हाला कोणते काम करायचे नव्हते का? म्हणून उठल्यानंतर ब्रश करून आपली सून चहा नाश्ता तयार करून घेऊन येईल याची वाट पाहत बसला आहात. चला इथून उठा, झाडू पोछा करून घ्या, भांडी घासून घ्या, मगच तुम्हाला चहा नाश्ता मिळेल, नाहीतर तुम्ही चहा नाश्ता विसरून जा. खरं तर विमलताई आजपर्यंत कधीही सकाळी उशिरा उठल्या नव्हत्या आणि कोणतेही काम कोणावरही टाकल्या नव्हत्या. त्या स्वतःची कामे स्वतः करत असायच्या आणि घरातील कामे सुद्धा करत असायच्या. परंतु आता त्यांना सकाळी सकाळी रोज चक्कर आल्यासारखे वाटू लागले होते. त्या कोणतेही काम करायला गेल्या की लगेच त्यांना चक्कर येऊन आपण पडतोय की काय असेच वाटत असायचे. म्हणून आता कोणतेही काम करताना त्यांना भीती वाटत होती. याविषयी त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनेला दोघांनाही सांगितले होते, परंतु दोघांनीही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलेच नाही. त्यांचा मुलगा पंकज जेव्हा आपल्या आईच्या तब्येतीविषयी बोलायचा तेव्हा त्याची बायको रजनी म्हणायची, मी घरातच असते ना, मी आईची पूर्ण काळजी घेईल, तुम्हाला चिंता करायची काही एक गरज नाही.
म्हणून पंकज आपल्या आईच्या तब्येतीत तब्येतीविषयी निश्चिंत होता. विमलताईंचे लग्न अवघ्या चौदाव्या वर्षी झाले होते. तेव्हा त्यांना सासर काय आणि माहेर काय हे सुद्धा माहीत नव्हते. परंतु त्यांच्या मनात सर्वांविषयी प्रेम भरले होते. त्यांच्या ह्याच प्रेमाने सासरच्यांकडील सर्वांची मने त्यांनी जिंकली होती आणि त्यांच्या सुंदरतेचा मुकाबला त्यांच्या गावातील कोणतीही महिला करू शकत नव्हती. एवढ्या त्या सुंदर होत्या. त्यांच्या सुंदरतेपुढे त्यांच्या सुनेची म्हणजेच रजनीची सुंदरता सुद्धा कमी पडत होती. आणि हीच गोष्ट काही लोक तिच्यासमोर बोलून दाखवत असायचे. त्यामुळे रजनीच्या तळपायाची आग मस्तकात जायची. म्हणूनच ती स्वतः आराम करायची आणि जास्तीत जास्त काम विमलताईकडून करून घेत होती. त्यांची तब्येत खराब होती तरी सुद्धा त्या कामे करत होत्या. पण एक दिवस तब्येत जास्तच खराब झाली म्हणून त्या अंथरुणावर उठल्याच नाही. तेव्हा रजनी बडबड करत त्यांच्या रूममध्ये गेली. तेव्हा तिने पाहिले की आपल्या सासूबाई अजून झोपलेल्याच आहेत आणि त्यांचा श्वास अगदी धीम्या गतीने चालू आहे. त्यांचे हातपाय सुद्धा हलत नाहीत. आपल्या सासूची अशी अवस्था पाहून नेहमी बडबड करणारी रजनी आता घाबरली होती. म्हणूनच तिने लगेच आपल्या नवऱ्याला पंकजला बोलावून घेतले. पंकजने जेव्हा आपल्या आईची अशी अवस्था पाहिली तेव्हा त्याने लगेच ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि ॲम्ब्युलन्समधून लगेच आपल्या आईला हॉस्पिटलमध्ये भरती केली. पंकज आता रडून डॉक्टरांना सांगत होता, डॉक्टर साहेब, तुम्ही पैशाची चिंता अजिबात करू नका. माझ्या आईवर लवकरात लवकर योग्य उपचार करून तिला बरी करा. डॉक्टरांनी जेव्हा सर्व टेस्ट केल्या तेव्हा समजले की विमलताईंना ब्रेन हॅमरेज झाला आहे. तेव्हा डॉक्टरांनी योग्य ते उपचार करून पंधरा दिवसांमध्ये विमलताईंना हॉस्पिटलमधून घरी सोडले. आता रजनीला समजले होते की विमलताईवर हॉस्पिटलमध्ये खूप पैसे खर्च झाले आहेत. त्यामुळे ती विमलताईबरोबर नेहमीच वाकडे तोंड करत बोलू लागली. त्यांना नेहमी टोमणे मारू लागली. पण पंकजने मेडिकलमधून विमलताईंवर जेवढे पैसे खर्च झाले होते तेवढे पैसे घेतले होते. नंतर ही गोष्ट रजनीला सुद्धा माहीत झाली. तेव्हा विमलताईची माफी मागणे तर दूरच, पण तिने टोमणे मारणे सुद्धा बंद केले नाही. आपल्या सुनेच्या टोमण्यांना कंटाळून एक दिवस विमलताईंनी आपल्या मैत्रिणीला कमलाला फोन केला. तेव्हा बोलता बोलता कमला विमलताईंना म्हणाली, मी रोजच रोजचे रुटीन त्याचे व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकते, त्यातून चांगले पैसे मिळतात. त्यानंतर इकडच्या तिकडच्या गोष्टी करून फोन ठेवून दिला. त्या दिवशी आपल्या मैत्रिणीबरोबर बोलणे करून विमलताईंना थोडेसे बरे वाटले म्हणून त्या खुश दिसत होत्या. विमलताईंना अशा खुश पाहून रजनी तिला आज जास्तच त्रास देऊ लागली. एकतर आजारपणामुळे परेशान आणि दुसरीकडे आपल्या सुनेची रोजची कटकट, त्याने विमलताई जास्तच परेशान राहू लागली. तेव्हा अचानक विमलताईंना आठवले की त्यांची मैत्रीण त्यांना यूट्यूबविषयी सांगितले, ज्यातून पैसे कमवू शकतो. म्हणून त्या दिवशी विमलताईंनी कमलाला फोन लावला आणि तिला विचारू लागली की तू यूट्यूबविषयी काय सांगत होतीस? त्यावर कमला म्हणाली, त्याविषयी मी तुला सविस्तर सांगेल, फक्त तू दोन दिवसांसाठी माझ्या घरी ये. पण विमलताई आता काय सांगू आपल्या मैत्रिणीकडे जाणार होत्या, कारण त्यांच्या मुलाशिवाय त्यांचे ऐकून घेणारे त्यांच्या घरात कोणीही नव्हते. पण आपल्याला काही शिकायचे असेल तर मैत्रिणीकडे जावेच लागेल ह्या विचारात विमलताई असतानाच रजनी त्यांना म्हणाली की त्यांचा मुलगा ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात वीस दिवसांसाठी जात आहे. हे ऐकून विमलताईंना धक्काच बसला, कारण त्यांची सून मुलगा जेव्हा घरात असायचा त्यावेळी थोडीफार त्यांच्याबरोबर चांगली वागायची, पण आता मुलगाच घरी नसणार म्हटल्यावर आपले काय होणार याचा त्या विचार करत होत्या. तेव्हाच र रजनी जोरदार गर्जना त्यांना ऐकायला आली. सासूबाई, तुमचा मुलगा जाणार आहे हे ऐकून तुम्हाला दुःख झाले आहे का? तुमचा मुलगा जेवण बनवून तुम्हाला खायला घालतो का? मग एवढे वाईट वाटायला काय झाले? त्यावर विमलताई म्हणाल्या, सुनबाई, अजून तुम्हाला मुले नाहीत ना? जेव्हा तुम्हाला मुले होतील आणि ती एक तासासाठी का होईना तुमच्यापासून दूर जातील ना, तेव्हा तुम्हाला आई आणि मुलांमधील प्रेम काय असते ते समजेल. हो का? जसे काही या जगात एकमेकांवर प्रेम करणारे तुम्ही दोघं मायलेकच आहात का? इतर लोकांना काही मुले नाहीत का? आम्ही सुद्धा आमच्या आईबाबांना सोडून इकडे आलो आहोत ना, मग आमच्या आईबाबा काय आमच्यावर प्रेम करत नाहीत का? तेव्हा विमलताई विचार करू लागल्या, हिच्याबरोबर जास्त न बोललेले बरे, आणि त्या तिथून जाऊ लागल्या. तेव्हा रजनीने त्यांचा हात पकडून त्यांना मागे खेचत म्हणाली, तुम्ही मला मूर्ख समजत आहात का? मी एकटी बडबड करत आहेत आणि तू महाराणीसारखी तुझ्या रूममध्ये जाऊन आराम करणार, तुला लाज नाही वाटत का? परंतु विमलताई त्याच्यावर काहीच बोलल्या नाहीत. पण त्यांना समजत नव्हते की आपली सुनबाई एवढी का रागवलेली आहे. आजपर्यंत तर सर्व काही ठीक चालू होते, पण आता विमलताईंनी विचार केला होता, आपल्या सुनबाईला तिच्या मर्जीने जसे राहायचे आहे तसे घरात राहून दे, कारण घरात उगाचच वादविवाद नको. रजनीच्या मनात काही वेगळेच होते. ती समजत होती की आता या म्हातारीला आपल्यासोबत ठेवून काहीच फायदा नाही, कारण ती आता नेहमीच आजारी राहते. हिची औषधे आणि हॉस्पिटलचा खर्च खूप होणार, त्यामुळे काही करून हिचा श्रावण बाळासारखा मुलगा येण्या अगोदरच हिला कायमची घरातून बाहेर काढायला हवी. पण हे कसे करायचे हिला समजत नव्हते. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन आली, ज्याच्यात लिहिले होते की सुनेने आपल्या सासूला काही पैशांसाठी विकले. तेव्हा ती कामाला लागली आणि शेवटी तिने मानवी तिरस्कार करणाऱ्या माणसाचा नंबर शोधून काढला. त्या नंबर तिने आपल्या सुनबाईने तीन चार फोटो पाठवले आणि फोन करून त्या माणसाला सांगितले की पूर्णपणे तंदुरुस्त आहे. पण ज्या दिवशी त्या माणसाकडून पैसे घेऊन ती विमलताईंना त्या माणसाला विकणार होती, त्या दोघांचे बोलणे त्यांनी ऐकले होते. रजनी त्या माणसाला सांगत होती की मी माझ्या सासूबाईंना हॉस्पिटलमध्ये उपचार करण्याच्या बहाण्याने घेऊन येईल, डॉक्टरांना भेटून त्यांना बेशुद्ध करेन, मग पुढे तुम्हाला कोणतीही परेशानी होणार नाही. विमलताईंनी त्यांचे सर्व बोलणे ऐकले, परंतु त्या काही बोलल्या नाहीत. गपचूप आपले कपडे आणि त्यांच्याकडे असणारे काही पैसे एका गाठोड्यात बांधले आणि त्या घरातून बाहेर पडल्या. बाहेर पडल्यानंतर त्यांना एका ऑटो रिक्षावाला मिळाला. विमलताई त्या रिक्षामध्ये बसल्या आणि सरळ आपल्या मामाच्या गावी जाण्यासाठी निघाल्या, कारण त्या गावाविषयी रजनीला काहीच माहिती नव्हते आणि त्यांचा मुलगा पंकजला सुद्धा काहीच माहीत नव्हती. विमलताई त्यांच्या आईबाबांची एकुलती एक मुलगी होती आणि त्यांच्या नवऱ्याच्या निधनानंतर त्यांच्या सर्व नातेवाईकांनी त्यांना भेटणे बंद केले होते, कारण त्यांना असे वाटत होते की आपल्याकडून मदत मागेल. पण विमलताई सुद्धा स्वाभिमानी होत्या. त्यांनी सुकी भाकर खाऊन आपले आणि आपल्या मुलाचे पोट भरले, पण त्यांनी कधीच कोणासमोर हात पसरले नाहीत. परंतु आज त्यांच्या सुनेच्या अशा हरकतीमुळे त्या पूर्णपणे तुटून गेल्या होत्या. म्हणूनच मजबुरीने त्यांना अशी जागी जागा होते जिथे त्यांना कधीही जायचे नव्हते. पण आता चिंतेच्या सागरात बुडालेल्या विमलताई ऑटोरिक्षामध्ये बसून विचार करत होत्या, मी तिकडे जात आहे, परंतु तिकडे मला कोणी ओळखले की नाही आणि तिथे गेल्यानंतर मी काय कारण सांगू, हा विचार करत असताना त्या रडत सुद्धा होत्या. तोपर्यंत रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचल्या. रिक्षावाला म्हणाला, मॅडम, रेल्वे स्टेशन आलेले आहे, उतरा. विमलताईंनी त्या रिक्षावाल्याला पैसे दिले आणि रेल्वे स्टेशनवर गेल्या. परंतु त्यांना समजले की त्यांच्या मामाकडे जाणारी ट्रेन सात तास उशिरापर्यंत आहे. तेव्हा त्यांनी आपल्या मैत्रिणीला कमलाला फोन केला आणि तिच्या घरी गेल्या. पण विमलताईची अवस्था पाहून तिची मैत्रीण सुद्धा आश्चर्यचकित झाली, कारण ज्या महिलेला लोक विश्वसुंदरी असे म्हणायचे, आज तिची अवस्था एका भिकारणीसारखी झाली होती. म्हणूनच त्यांच्या मैत्रिणींनी लगेच त्यांना आंघोळ करण्यासाठी सांगितले आणि त्यांना नवीन ड्रेस घालण्यासाठी दिला. त्यावर विमलताई म्हणाल्या, आता माझे वय झाले आहे, त्यामुळे मी साडीच नेसेन. त्यावर त्यांची मैत्रीण म्हणाली, हे बघ, माझे सुद्धा वय झाले आहे, तरी सुद्धा मी ड्रेस घालत आहे ना, आणि इथे तुला कोणीही ओळखत नाही, त्यामुळे लाजण्याची काहीच गरज नाही. एक वेळ माझ्यासाठी तू ड्रेस घाल, मग तुला चांगले वाटले नाही तर तू साडी नेस. विमलताईंना आपल्या मैत्रिणीचे मन दुखवायचे नव्हते, म्हणून त्यांनी ड्रेस घातला. तो ड्रेस घालून तयार झाल्यानंतर त्या जणू काही एखाद्या कॉलेजमधील मुलीसारख्या दिसू लागल्या. त्यानंतर त्या दोघी मैत्रिणी आपापसात गप्पा मारू लागल्या.
तेव्हा कमला म्हणाली, विमल, तू मला तुझ्या मुलाविषयी आणि सुनेविषयी काहीच सांगितले नाहीस. ते लोक तुला चांगल्या प्रकारे ठेवत नाही आहेत का? विमलताई आपल्या मुलाचे आणि सुनेचे नाव ऐकताच नाराज झाल्या. त्यांचा हसरा चेहरा, त्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. तेव्हा त्यांची मैत्रीण कमला समजून गेली की विमल बरोबर काहीतरी नक्कीच चुकीचे झाले आहेत. म्हणूनच तिने विमलताईचा हात आपल्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाली, विमल, तुला माझी शपथ आहे, तू खरे खरे सांग की अशी कोणती गोष्ट आहे जी तुला खात आहे. कारण तू आल्यापासून मी जेव्हा तुझ्या मुलाचे आणि सुनेचे नाव घेत आहे तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर लगेच निराशा येते. त्यामुळे काय झाले आहे ते सांग मला. तू मला सांगितले तरच त्याच्यावर आपल्याला काहीतरी मार्ग काढता येईल. तेव्हा विमलताईंनी आपल्या मैत्रिणीला घट्ट मिठी मारली आणि त्या रडू लागल्या. त्यानंतर आपल्या सुनेचे रजनीचे त्यांना त्यांच्याबरोबर काय झाले केले होते ते सर्व सांगू लागल्या आणि म्हणाल्या, जर मी आज आपल्या घरातून बाहेर पडली नसती तर तिने मला कोणाला तरी विकली असती आणि तिला त्या बदल्यात खूप पैसे मिळाले असते. तेव्हा कमला म्हणाली, हे बघ विमल, आता मी जे काही सांगत आहे ते नीट लक्ष देऊन ऐक. आता तुझ्याकडे दोनच पर्याय आहे. एक म्हणजे तू तुझ्या मुलाच्या आणि सुनेच्या विरोधात तक्रार करून तू तुझे घर आणि हक्क मिळवू शकतेस आणि दुसरा पर्याय म्हणजे एक असे पैसे मिळण्यासाठी साधन आहे जिथे तू तुझ्या दैनंदिन कामाचे व्हिडिओ बनवून पैसे कमावून तुझा खर्च भागवू शकतेस किंवा काही ज्ञानवर्धक व्हिडिओ, जेवण बनवण्याचे व्हिडिओ सुद्धा तू टाकू शकतेस. हे प्रत्येकाच्या आवडीवर अवलंबून आहे. आता तू विचार कर, तुला कोणता मार्ग निवडायचा आहे. त्यावर विमलताई म्हणाल्या, कमला, तू मला विचार करण्यासाठी काही वेळ तरी दे. आता त्यांना थकवा आल्यामुळे त्या आराम करण्यासाठी गेला. तर कमला सामान आणण्यासाठी बाजारात गेली. संध्याकाळी बाजारातून कमला जेव्हा घरी आली तेव्हा घराच्या दरवाजामध्ये निरंजन लावले होते. एकदम घर स्वच्छ होते. आज तिला आपल्या घरातील वातावरण एकदम वेगळेच वाटत होते, कारण कितीतरी वर्षांपासून कमला घरात एकटीच राहत होती आणि तिची दोन्ही मुले परदेशात राहत होती. त्यामुळे तिच्याबरोबर बोलण्यासाठी त्या घरात कोणीच नव्हते. त्यामुळे यूट्यूबवर व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर ते व्हिडिओ टाकून सोशल मीडियावरती लोकांना त्याच आपले कुटुंब मानत होते. परंतु आता विमलताई आल्याने त्यांना नवीन जीवन जगण्याची आस लागली होती. म्हणून तिने विमलताईंसाठी एक अँड्रॉइड मोबाईल फोन खरेदी केला आणि विमलताईंच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांच्या हातात मोबाईल बॉक्स ठेवला. जर का तू तुझ्या हातावर ठेवलेल्या वस्तू ओळखलीस तर ती तुझी होईल. विमलताईंना त्या बॉक्सला उलटसुलट करून ओळखण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना तो कसला बॉक्स आहे ते ओळखता येत नव्हते. शेवटी कमला म्हणाली, हा बॉक्स आणि त्यातील वस्तू तर तुझीच आहे, पण तुला ती ओळखता येत नसल्यामुळे तुला पाच फटके खावे लागतील. तेव्हा विमलताई म्हणाल्या, ठीक आहे, पण तू माझ्या डोळ्यावरची पट्टी तर काढ. तेव्हा त्यांच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यात आली. तेव्हा तो अँड्रॉइड मोबाईल पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्या म्हणाल्या, तू माझ्यासाठी एवढा महागडा मोबाईल घेऊन आली आहेस. तेव्हा कमला म्हणाली, हो, तू सुद्धा व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाक, त्यातून तू स्वतःच्या खर्चाचे पैसे नक्कीच कमावू शकते. खरं तर कमलाला माहीत होते की विमलताई दुसरा पर्याय निवडतील, कारण त्यांचे त्यांच्या मुलांवर खूप प्रेम होते. म्हणूनच आपल्या सुनेला धडा शिकवण्यासाठी त्या आपल्या मुलाला त्रास देणार नाही हेही त्यांना माहीत होते, कारण त्या खूपच मृदू स्वभावाच्या होत्या. कोणाचे वाईट करणे हे त्यांच्या मनात सुद्धा येत नव्हते. पण आता अजून एक अडचण होती. विमलताईंचे जास्त शिक्षणही झाले नव्हते, कारण त्यांचे वय कमी वयात लग्न झाले होते आणि सासरी गेल्यानंतर संसारामध्ये अडकून गेल्या होत्या. घरातील कामे करत असताना त्या भजन म्हणत असायच्या. म्हणून त्या कमलाला म्हणाल्या, मी भजन म्हणून यूट्यूबवर अपलोड करू शकते का? तेव्हा व्हिडिओ कसला बनवायचा, तो अपलोड कसा करायचा, हे सर्व कमलाने विमलताईंना शिकवले. आणि मग दुसऱ्या दिवसापासून दोघी मैत्रिणी मिळून घरातील सर्व कामे आवरून झाल्यावर व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करू लागल्या. विमलताईंनी फक्त सहा व्हिडिओ टाकले होते तेव्हाच त्यांचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. त्यामुळेच एकाच महिन्यामध्ये सर्व प्रोसेस होऊन दुसऱ्या महिन्यापासून त्यांना पैसे मिळू लागले. त्यामुळे आता कमला आणि विमलताई दोघेही खूप आनंदात राहू लागल्या होत्या. एक दिवस रजनीने मोबाईल पाहिले की तिची सासू भजनाचे व्हिडिओ बनवत टाकत आहे आणि त्या सर्व व्हिडिओंना खूप चांगले व्ह्यूज येत आहे. हे पाहताच जणू काही तिचे रक्तच खवळले. पण जेव्हा रजनीचा नवरा कामानिमित्त बाहेर गेला होता तेव्हा रजनी त्याला म्हणाली की तुझ्या आईने एवढा हैदास घातला होता की ती चार लोकांना सुद्धा ऐकत नव्हती, कारण ब्रेन हॅमरेजमुळे ती वेडी झाली होती. मी तिला खूप वेळा घरात ठेवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु ती स्वतःला सोडून अशी पळून गेली की तिचा काहीच पत्ता लागला नाही. तेव्हा त्यांचा मुलगा पंकज स्वतःला दोषी मानू लागला, कारण त्याला असे वाटत होते की कदाचित मी ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेलो नसतो तर त्याची आई आज त्याच्याजवळ असती. त्याची आई आता कुठे गेली त्याला माहीत नव्हते, पण आपली आई आपल्यामुळेच गेली आहे, त्यामुळे तो स्वतःला दोष मानू लागला होता आणि दुःखी राहू लागला होता. पण जेव्हा रजनीने तिच्या मोबाईलवरील विमलताईंचा तो व्हिडिओ पाहिला तेव्हा लगेच तिने तो व्हिडिओ तिच्या मोबाईलमधून डिलीट केला. आणि जेव्हा पंकज घरी आला तेव्हा त्याच्या मोबाईलमध्ये सुद्धा विमलताईंचा व्हिडिओ सर्च करून त्यांचा चॅनल त्यांच्या मोबाईलमधून सुद्धा काढून टाकला. पण म्हणतात ना, सत्य कधीही लपून ठेवा, कितीही लपून ठेवलं तर एक ना एक दिवस ते समोर येतच. असेच रजनी बरोबर सुद्धा झाले. पण काही दिवसानंतर तर रजनी विसरूनच गेली होती की आपल्या सासूचा सुद्धा कोणता चॅनल आहे. पण पंकज ऑफिसमध्ये काम करणारा एक त्यांचा मित्र जो विमलताईंना चांगल्या प्रकारे ओळखत होता, पण तो म्हणाला, पंकज ही तुझीच आई आहे ना, आणि बघ किती सुंदर भजन गात आहे आणि त्यांचे व्हिडिओ बघ किती पटकन व्हायरल होत आहे. पंकज आश्चर्यचकित होऊन त्याला म्हणाला, बघू देत व्हिडिओ. जेव्हा पंकजने स्वतःच्या डोळ्यांनी ते व्हिडिओ पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तो आपल्या डोळ्यांतील अश्रू थांबवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ते थांबण्याचे नाव घेत नव्हते. त्या दिवसापासून पंकजचे कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हते. त्याला समजले नव्हते की रजनी म्हणत होती की त्याची आई वेडी झाली आहे आणि ती एवढी वेडी झाली होती तेव्हा तिला चार लोक पकडत असायची तरीसुद्धा त्यांना ती ऐकत नसायची. पण आई तर एवढ्या शांत मनाने तल्लीन होऊन देवाचे भजन गात आहे. पण तो अजूनही कोणत्याच निर्णयावर पोचला नव्हता की रजनी खरे बोलत आहे की खोटे. कारण हे सुद्धा होऊ शकते की आई एवढे दिवस हॉस्पिटलमध्ये राहून तिच्यावर उपचार झाल्यानंतर ती बरी झाली असेल, पण तिच्यावर उपचार कोण करणार? कारण ह्या जगात आईचे माझ्याशिवाय जवळचे असे कोणीही नाही. आणि आई जरी बरी झाली आहे तर मग ती घरी परत का येत नाही? आता आई कुठे आहे आणि कुठे राहते? ती एवढे तल्लीन होऊन भजन गात आहे. तो दिवस रात्र आता फक्त आपल्या आईचाच विचार करत होता. पण रजनी आपल्या नवऱ्याच्या बदललेला व्यवहार पाहून खूपच परेशान होती. शेवटी त्यांना काय झाले होते? ती सतत पंकजला विचारायचे की नक्की काय झाले आहे, परंतु पंकज रजनीला काही सांगत नव्हता. रजनीने पंकजच्या ऑफिसमध्ये फोन करून सुद्धा विचारले की पंकज बरोबर नक्की काय झाले आहे, परंतु तिला कोणतीही काही सत्य सांगितले नाही. मग दिवस पंकजच्या मोबाईलवर कमलाताईंच्या ब्लॉगचा व्हिडिओ आला. त्यामध्ये विमलताई सुद्धा होत्या. विमलताई कमलासोबत सख्या बहिणीसारख्या हसत खेळत मस्ती करत होत्या. जेव्हा पंकजला वाटत होते की आपली आई तिथे आहे, तिथे खुश आहे, परंतु त्याला आपल्या आईला भेटायचे होते. एक दिवस कमलाताई आणि विमलताई आपल्या काही मैत्रिणींसोबत समुद्रकिनारी फिरण्यासाठी गेल्या होत्या. तिथेच पंकज, रजनी त्यांच्या मित्रमैत्रिणींसोबत गेले होते. तेव्हा रजनीने ते विमलताईंना पाहिले, परंतु तिला वाटत नव्हते की पंकजने त्यांना पाहावे, कारण त्याने जर विमलताईला पाहिले तर तिचे सर्व गुपित उघड होईल याची भीती तिला होती. म्हणूनच ती हा विचार करत होती की पंकजने त्यांना पाहू नये, म्हणून ती तिथून पंकजला त्यांच्यापासून दूर घेऊन गेली. पण तोच पंकजचा मित्र जो पंकजच्या ऑफिसमध्ये काम करत होता तो त्याच्या आईला चांगल्या प्रकारे ओळखत होता.
त्याने विमलताईंना ओळखले आणि लगेच पंकजला फोन लावून सांगितले की तुझी आई सुद्धा इथे आहे, तू लवकर इकडे ये, नाहीतर त्या कुठेही जाऊ शकतात. पंकजचा तो मित्र आता विमलताईंवर नजर ठेवून होता. तर इकडे पंकज रजनीला लगेच येतो असे सांगून तिथून गपचूप एकट्याच त्याच्या मित्राकडे आला, जिथे विमलताई होत्या. पण तोपर्यंत विमलताई आणि कमलाताई आपल्या मैत्रिणींबरोबर फिरायला परत जायला निघाल्या होत्या. विमलताई आता गाडीमध्ये बसणारच होत्या, तेवढ्यात पंकजने त्याचे पाय पकडले आणि रडू लागल्या. विमलताईंचे पाय पकडल्यामुळे त्या हडबडल्या आणि त्यांचा तोल जाऊ लागला. तेव्हा त्या मित्रानेच त्यांना आधार दिला. जेव्हा त्यांनी खाली पाहिले तेव्हा आपल्या मुलाला पाहून त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पंकज म्हणाला, आई तू मला सोडून कुठे निघून गेली होतीस आणि ह्या काकी कोण आहेत? जेव्हा विमलताई म्हणाल्या, बाळा मला तुला आनंदात पाहिजे होते म्हणून मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला सोडून खूप दूर निघून गेले होते, कारण तुम्हा दोघांना आनंदात राहता यावे. त्यावर पंकज म्हणाला, आई मी समजलो नाही तू काय बोलत आहेस. तेव्हा विमलताई म्हणाल्या, पंकज बाळा आता माझ्याकडे वेळ नाही आहे. तुला जर सत्य सर्व जाणून घ्यायचे असेल तर हा ॲड्रेस घे आणि ह्या ॲड्रेसवर ये, मग तुला सर्व सत्य समजेल. एवढे बोलून त्या गाडीमध्ये बसल्या आणि निघून गेल्या. पंकजने शांत होत तो ॲड्रेस आपल्या खिशात ठेवला. त्याने याविषयी रजनीला काही सत्य सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी पंकज आपल्या आईने दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचला. विमलताईंनी त्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि असे सुद्धा सांगितले की माझ्यामुळे तुझे नाते खराब करू नकोस बाळा. आता मी एवढे कमावत आहे की माझे पोट मी आरामात भरू शकते आणि प्रत्येक महिन्याला अनाथ आश्रमात आणि वृद्धाश्रमामध्ये सुद्धा मी काही पैसे दान करते. पण पंकजला आपल्या आईला प्रत्यक्षाने आनंद द्यायचा होता, म्हणून त्याला असे वाटत नव्हते की आपल्या आईने आपल्यापासून दूर राहावे. पण त्याच वेळी तो काहीच न बोलता शांतपणे घरी निघून गेला. तो विमलताईंना सुद्धा असे वाटू लागले की आपल्या मुलाला सुद्धा आपल्या आईची गरज नाही आहे. आता त्यांना वाटू लागले की बरे झाले आपण कमलाबरोबर राहण्याचा निर्णय घेतला, नाहीतर घरी जाऊन आपले आयुष्य नरकच झाले असते. भले कायद्याने त्यांना घर भेटले असते, पण आता स्वतःच्या हिमतीवर कमावून खाण्याची जी मज्जा, जो आनंद आहे तो कधीच त्यांना इकडे मिळणार नसता. आता त्यांना जे सुख मिळत होतं ते स्वर्गापेक्षाही कमी नव्हतं. आता विमलताई आपल्या मैत्रिणीकडे पाहून तिचे आभार मानत होत्या. तेवढ्यातच त्यांचा मुलगा पंकज आपले सर्व सामान घेऊन विमलताईंजवळ पोहोचला आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून रडत म्हणू लागला, आई मी तुझ्या विना नाही जगू शकत. जेव्हापासून मी ऐकले आहे की माझी आई वेडी झाली आहे तेव्हापासून मी स्वतःला दोष मानत आहेत. त्या दिवसानंतर माझ्या आयुष्यातील एक दिवसही असा नाही गेला की मी तुझ्यासाठी रडलो नाही. आई प्लीज मला माफ कर. आत्तापासून मी तुझ्याजवळच राहील. आई जेव्हा मी लहान होतो तेव्हा तू मला तुझ्या हृदयाजवळ ठेवलेस, मग आज तू माझी साथ कशी सोडू शकतेस? आपल्या मुलाचे असे रडताना पाहून विमलताईंच्या डोळ्यांतून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या.
तेवढ्यातच रजनी सुद्धा तिथे आली आणि ती सुद्धा आपल्या सासूच्या पायावर डोके ठेवत रडत म्हणू लागली, आई मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तर तुम्हा दोघा मायलेकांचे प्रेम समजू शकले नाही. आई प्लीज तुम्हाला मला जी काही शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण तुमच्या मुलाला शिक्षा देऊ नका, कारण मी तुमच्या मुलाला तुमच्या विना तिळतिळ मरताना पाहिले आहेत. जेव्हापासून तुम्ही घर सोडले आहेत तेव्हापासून त्यांनी पोटभर जेवण सुद्धा केले नाही आहे. दिवस रात्र ते फक्त तुमचाच विचार करत असायचे. मी कधी काही विचारले तर त्यावर काही उत्तर द्यायचे नाहीत आणि उत्तर दिले तर फक्त हा किंवा नाही मध्येच द्यायचे. काही बाकी सर्व वेळ अगदी शांत राहत असायचे. त्यामुळे तुम्ही घरातून निघाला तेव्हापासून मी पश्चातापाच्या अग्नीमध्ये जळत होती, कारण जर मी हे चुकीचे काम केले नसते तर मी माझ्या सासूसोबत माझ्या नवऱ्याला सुद्धा माझ्यापासून गमावले नसते. आता माझ्या आयुष्याला, संसाराला काहीच अर्थ राहिलेला नाही. एवढे बोलून रजनी सुद्धा विमलताईंना मिठी मारून जोरजोरात रडू लागली. त्या तिघांची अवस्था कमलाताईला पाहावली नाही, म्हणून त्या म्हणाल्या, विमल, जर त्यांना आपल्या चुकीची जाणीव झालीच आहे तर त्यांना तू माफ कर, नाहीतर तू माझी अवस्था पाहतच आहे. माझी दोन्ही मुलं आणि सुना आहेत, पण मी एकटीच राहत आहे. कमलाताईंच्या शब्दाने विमलताईंना स्वतःला सावरले आणि म्हणाल्या, नाही कमला, आपण एकमेकींना वादा केला आहे की आपण एकमेकींची साथ कधीही सोडणार नाहीत. यांना जिथे राहायचं असेल तिथे राहू देत, पण मी तुझी साथ कधीही सोडणार नाही आणि इथून कुठेही जाणार नाही. त्यावर पंकज म्हणाला, मग आई अडचण काय आहे? आई बरोबर जशी मावशी सुद्धा सुद्धा सोबत मिळणार असेल तर गोष्ट चांगलीच आहे. पंकजच्या अशा बोलण्याने सर्वजण हसू लागले, पण आता सर्वांच्या नजरा रजनीकडे लागल्या होत्या. यावर रजनीची काय प्रतिक्रिया असेल? पण रजनी सुद्धा म्हणाली, आई मला काहीच अडचण नाही, कारण मला आजपासून एक नाही तर दोन दोन सासू मिळणार आहेत. जर लहानशी जरी चूक झाली तर दोन्ही बाजूनी दोन कान दोन सासूबाई पकडतील, मग मला लवकरच चुकीची जाणीव होईल. तेव्हा विमलताई म्हणाले, हे सर्व ठीक आहे बाळा, पण आम्ही दोघी मैत्रिणी ह्याच घरात राहणार आणि तुम्ही आपल्या घरात. जेव्हा तुमचे मन करेल तेव्हा तुम्ही आम्हाला भेटायला या किंवा आमचे मन करेल तेव्हा आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, पण आपण एकत्र राहणार नाही. त्यावर पंकज म्हणाला, पण आई. तेव्हा विमलताई लगेच म्हणाला, अरे आम्हाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे आहेत, तिथे तुमच्या मुलांनी आम्हाला डिस्टर्ब केले तर आम्ही व्हिडिओ कसे बनवणार? विमलताईंच्या अशा बोलण्याने सर्वजण खळखळून हसू लागले. आता पंकज आणि रजनी कोणत्याही वैरभावाने शिवाय घरी गेले, कारण त्यांचे त्यांच्या आईसोबतचे नाते चांगले झाले होते. पण स्वाभिमानी विमलताईंनी आणि सुनबाई रजनीकडून कधी आपली सेवा करून घेतलीच नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, शेवटी रजनीपासून दूर राहण्याचा विमलताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य?
याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.